धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचं खरं कारण काय? बीडच्या मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे तीव्र पडसाद राज्यभरात उमटले आहेत. या प्रकरणी वादात अडकलेल्या धनंजय मुंडे यांनी मंगळवारी सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे राजीनामा सोपवला. धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. असं असलं तरी धनंजय मुंडे यांनी मात्र राजीनामा देण्याची दोन कारणं ट्विट करून सांगितली आहेत. ट्विटमध्ये ते म्हणतात, बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येतील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे. काल समोर आलेले फोटो पाहून तर मन अत्यंत व्यथित झाले. या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोपपत्र न्यायालयात दाखल झाले आहे. तसेच न्यायालयीन चौकशीही प्रस्तावित आहे. माझ्या सदसद् विवेकबुद्धीला स्मरून आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्याने पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. त्यामुळे वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे दिला आहे. धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा दिला असं अजित पवारांनी सांगितलं असलं तरी प्रकृती अस्वास्थ्यामुळे देखील राजीनामा देत आहे असे धनंजय मुंडे आपल्या ट्विटमधून सांगत आहेत.